भारतातील काही महत्त्वाच्या संस्था आणि त्याचे अध्यक्ष. पहिलं आहे कॅग सी ए जी, गिरीशचंद्र मुर्मू हे चौदावे. भारताचे लेखा नियंत्रक C G A S S Dubey चोवीसावे. भारताचे अटर्नी जनरल आर व्यंकटरामणी. भारताचे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता. संरक्षण प्रमुख सी डी एस अनिल चौहान. इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथन दहावे. नौदलाचे अध्यक्ष ॲडमिरल आर हरी कुमार हे पंचवीसावे. वायुसेना प्रमुख विवेक रॉय विवेकराम चौधरी सत्तावीसावे. लष्कर प्रमुख मनोज पांडे एकविसावे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे अध्यक्ष शक्तिकांत दास पंचवीसावे आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश डी वाय चंद्रचूड हे पन्नासावे आहेत. पंधरावे वित्त आयोगाचे अध्यक्ष एन ऑफ सिंग. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार पंचवीस पंचवीसावे. नीती आयोगाचे C E O B V R Subrahmanyam. राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्षा रेखा शर्मा. विधी आयोगाचे बावीसावे अध्यक्ष ऋतुराज अवस्थी. नीती आयोगाचे उपाध्यक्ष सु डॉक्टर सुमन के बेरी. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला सतरावे. रेल्वे बोर्डाच्या सी ई ओ महिला अध्यक्षा जय वर्मा सिन्हा. एफ टी I आयचे चित एफ टी I I भारतीय चित्रपट आणि दूरदर्शन संस्थाचे अध्यक्ष आर माधवन. भारतीय तटरक्षक दलाचे पंचवीसावे महासंचालक राकेश पाल.